प्रभाग क्रमांक दहामधील विशेषत मीरा हाऊसिंग ते एमआयडीसी पर्यंत आणि कुपवाड नाला फाट्यापर्यंत बांधकाम सुरू आहे पण त्याच दरम्यान त्या परिसरात मोठ्या प्रमाणात घाणीचे साम्राज्य पसरले आहे या भागातील नाला खोलवला जावा तसेच कचऱ्याची साफसफाई तातडीने केली जावी कारण येथे कचऱ्याचे मोठे साम्राज्य पसरले आहे लोट झाड करण्यासाठी कर्मचारी येत नाहीत आणि याबाबत मुकादम यांना सांगितले असंही ते ऐकत नाहीत ते पुढे म्हणाले या भागात कुठलेही स्वच्छतेचे कर्मचारी दिसत नाहीत त्याचा परिणाम म्हणजे रोगराईचा प्रसार होऊ शकतो टिंबर एरिया संभाजी कॉलनी मीरा हाऊसिंग जास्वतमळा या सर्व भागामध्ये ही समस्या गंभीर बनली आहे तरीही याकडे कोणत्याही आरोग्य अधिकाऱ्याचे लक्ष नाही जर तातडीने या समस्येवर उपाय केले नाही तर आम्ही आंदोलन चेडू रस्त्यावर उतरून लढाई सुरू करण्याशिवाय आमच्याकडे दुसरा पर्याय नाही असा इशारा अण्णा लोकसेवा फाउंडेशन सांगली जिल्हा अध्यक्ष अशोकराव मासाळे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिला आहे यावेळी या परिसरातील स्थानिक नागरिक उपस्थित होते आणि त्यांनीही अशोकराव मासाळे यांना समर्थन दिले प्रभाग धामध्ये फिरत असताना सगळीकडं नाले गच भरलेले आहेत आणि त्या नाल्याचं मिराव सिंग ते सीपर्यंत कुपड नाला कुपड फाट्यापर्यंत जो नाला आहे तिकडं बांधीव व्हायला लागला आहे आणि इकडं बांधीव नाला खोलवर केलेला नाही तर इकडचा नाला खोलवर करून नाला बंदीस करावा ही महापालिका प्रशासनाला ही विनंती आणि ह्या एरियामध्ये घाणीचं साम्राज्य मोठ्या प्रमाणात आहे ते लोटप करायला कोणी येत नाही मुकदमना सांगूनसुद्धा ते ऐकत नाहीत कुठले साफसफाई कर्मचारी इकडे कोण फिरकत नाहीत त्यामुळे इथं रोगराई आणि घाणीचं साम्राज्य मोठ्या प्रमाणात झालं आहे टेंबरिया संभाज कॉलनी असू दे मीरावसिंग असू दे जासोदमाळ असू दे सर्व भागात कुठल्याही महापालिकेचं आरोग्य अधिकाऱ्यांचं कुठलंही लक्ष चा नाही आणि असंच घाणीज साम्राज्य कायम जर दिसून या लागलं तर आम्ही जन आंदोलन छेडू आणि रस्त्यावरची लढाई करण्याशिवाय आमच्याकडे पर्याय नाही हे महापालिकेला इशारा देतो जय हिंद जय महाराष्ट्र